आठवा वेतन आयोग किती कर्मचाऱ्यांना देणार लाभ? निर्मला सीतारामन यांनी संसदेत दिली महत्त्वाची माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवा वेतन आयोग गठीत करण्यास केंद्र सरकारने मान्यता दिल्याने केंद्र सरकारी सेवेत सक्रिय असलेल्या आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे भरते आहे. या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. सरकारने आठव्या सी पी सी स्थापनेची पुष्टी केली आहे, ज्याचा परिणाम लाखो कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि पेन्शनवर होईल. दरम्यान, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी साधारण किती कर्मचाऱ्यांना आयोगाचा लाभ होईल याबाबत माहिती दिली आहे. छत्तीस लाख कर्मचाऱ्यांना लाभ. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत बोलताना सोमवारी सांगितले की आठवा वेतन आयोग छत्तीस लाखांहून अधिक केंद्रीय सरकारी नागरी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी फायदेशीर ठरेल, ज्यामध्ये संरक्षण कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांचा समावेश आहे. आठव्या सी पी सी अंतर्गत पगार आणि पेन्शन सुधारणा. आठव्या वेतन आयोगाच्या आर्थिक परिणामामध्ये पगार सुधारणा, पेन्शन समायोजन, भत्ते आणि महागाईशी संबंधित फायदे समाविष्ट असतील. आयोगाने त्यांच्या शिफारसी सादर केल्यानंतर तपशील अंतिम केले जातील.